नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत बावीस ते अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये पर्यावरण पूरक जीवन पद्धती अभियान अंतर्गत सप्ताह घेण्यात आलेला आहे. सदर सप्ताहांतर्गत मोजे एरंडगाव येथे कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमामध्ये कृषी सहाय्यक अश्विनी वानखेडे, पोकरचे सचिव गावंडे, समूह सचिव व एटीएम दीपक इंगोले यांनी उपस्थित शेतकऱ्यांना हवामान अनुकूल तंत्रज्ञान, माती परीक्षण प्रात्यक्षिकेद्वारे मार्गदर्शन केले. तसेच घरच्या बियाण्याचा वापर, बियाणे उगवण क्षमता तपासणी, बीज प्रक्रिया इत्यादींबाबत प्रात्यक्षिकाद्वारे माहिती दिली. बीबीएफ तंत्रज्ञान, शून्य मशागत तंत्रज्ञान, मूलस्थानी जलसंधारण इत्यादी. त्याचप्रमाणे आत्मा अंतर्गत दीपक इंगोले यांनी उपस्थित शेतकऱ्यांना P M A F A E व गटस्थापनेबाबत माहिती दिली. तसेच कृषी विभागातील इतर योजना, त्यांचा लाभ घेण्याच्या अटी व शर्ती इत्यादींविषयी माहिती देऊन शेतकऱ्यांचे शंकाचे समाधान केले. तसेच बचत गटातील महिलांना निबोळीत अर्क तयार करण्याचे प्रात्यक्षिक करून दाखविले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.